हाय, हॅलो, नमस्कार. मी उमा आणि Uma home lab तुमचं सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. या ठिकाणी आज आपण लाल भोपळ्याच्या म्हणजेच काशी भोपळ्याच्या छान अशा चमचमीत, कुरकुरीत आणि तिखट अशा पुऱ्या पाहणार आहोत. याच्यामध्ये तीळसुद्धा मी टाकलेला आहे, त्यामुळे याची चव अतिशय सुंदर लागते आणि अजूनही काही मी इन्ग्रेडियंट्स टाकले त्याच्यामुळे त्याची जी चव आहे ना ती खूप छान लागते. तुम्ही नक्की करून बघा आणि जर का चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, व्हिडिओजला लाईक करा, तसंच शेअर करायलाही विसरू नका आणि बेल आयकॉनलाही क्लिक करा. या ठिकाणी मी हा लाल भोपळा जो आहे तो छान धुवून उकडवून त्याच्या फोडी मी या ठिकाणी खिसून घेतलेल्या आहेत. त्याच्यानंतर यामध्ये मी साधारण 4 चमचे सुजीचा रवा टाकून घेतलेला आहे, 2 चमचे ओवा घेतलेला आहे चुरडून, 2 चमचे कसुरी मेथी चिरडून क्रश करून घेतलेली आहे. तसंच या ठिकाणी धणे आणि जिऱ्याची जी पावडर आहे ती प्रत्येकी 2-2 चमचे घेतलेली आहे. चवीनुसार तिखट घ्यायचं आहे. मी या ठिकाणी 1 चमचा लाल तिखटाची पावडर घेतली आहे, 1 चमचा हळद पावडर आणि चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. मी ह्याच्यामध्ये हिरवी मिरचीसुद्धा टाकणार आहे, त्या हिशोबाने तुम्हाला चटणी टाकून घ्यायची आहे. तर या ठिकाणी मी साखरसुद्धा 1 ते 1.5 चमचा टाकून घेतलेली आहे. साखरेमुळे या चवीला चांगल्या लागतात आणि आपली ज्या टेस्ट आहेत त्या सगळ्या बॅलन्स होतात. तर आता याच्यामध्ये मी गव्हाचं पीठ टाकलेलं आहे आणि हे पीठ आपल्याला बसेल एवढं टाकायचं आहे. तसंच या ठिकाणी बघा मी ही लाल मिरची किंवा हिरवी मिरची जी आहे ना, म्हणजे ओलीच आहे ही मिरची, ती अशी क्रश करून घेतलेली आहे. पूर्ण फाईन आपल्याला चॉप करायची नाही आहे. थोडीशी कोथिंबीरसुद्धा आपल्याला याच्यामध्ये टाकून घ्यायची आहे. तर आता मी वरून अशी कोथिंबीर घेतलेली आहे आणि काही कोथिंबीरीचा भाग मी या ठिकाणी ठेवून घेतला आहे की जो मी नंतर लाटताना त्याचा वापर करणार आहे. त्याच्यामुळं पुऱ्या दिसायला खूप सुंदर दिसतात आणि तीळसुद्धा मी नंतरच लावणार आहे, त्याच्यामुळेसुद्धा पुऱ्या खूप देखण्या वाटतील आपल्याला. तर हे बघा मी तेलावरती सुद्धा लाटलेलं आहे. त्याच प्रकारे आपण हे पिठावरती पण लाटू शकतो. तुम्हाला जसं जमेल तसं करा. पुऱ्या थोड्याशा आपल्याला जाडसर ठेवायच्यात, म्हणजे छान त्या फुगतील आणि तुम्ही जर गरम खाल्ल्यात ना तर छान कुरकुरीत लागतील. इथे बघा मी पांढरं तीळ घेतलेलं आहे, तुमच्याकडे काळं तीळ असेल ना तरी तुम्ही घेऊ शकता. त्याच्यामुळे चव तर छान लागतेच, तर त्या दिसायला सुद्धा देखण्या दिसतात. तर इथे बघा मी ही कोथिंबीर आहे ना ती थोडीशी याच्यावरती लाटून घेतली आहे. त्याचप्रकारे अजून तुम्हाला सांगायचं म्हणजे तुमच्याकडे कलौंजी असेल तरी देखील तुम्ही वापरू शकता किंवा आपल्याकडे मेथी असेल आणि मेथीची जी पानं असतात ना ती देखील तुम्ही छोटी छोटी कट करून याच्यावरती लावलीत ना तर अगदी मठरीसारखं हा प्रकार लागू शकतो. म्हणजे ज्याला लाल भोपळ्याच्या घाऱ्या आवडत नाही, गोड नाही खायचं, तर तुम्ही या पद्धतीनं पण करू शकता. तसंच या पिठाची तुम्ही चपातीसुद्धा करून लाटून मुलांना देऊ शकता किंवा मोठ्यांनाही देऊ शकता. आता मी इथं तेल तापत ठेवलेलं होतं, तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे आणि मी या ठिकाणी ही एक पहिली माझी पुरी सोडून घेतलेली आहे. तर बघूयात आपण कशी होतीये. तर ही फुगलेली पण आहे. अशा खूप छान पुऱ्या सगळ्या माझ्या झालेल्या आहेत. तुम्हाला पुढं दिसतीलच की याचे कसे छान असे आकार आणि दिसायला सुंदर आणि फुगलेल्या कशा सुंदर वाटतायत ह्या. तर या पद्धतीनं चांगलं तेल आपल्याला निथळून काढायचं आहे आणि गरम गरम सगळ्यांनी सर्व करायचं आहे. तर ही दुसरी पुरी आहे, ही बघा कशी टम्म फुगलेली आहे. तर अशाच माझ्या काही पुऱ्या झाल्या. तुम्ही हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल मी तुमची खूप आभारी आहे. परत भेटूया अशा एका छानसे व्हिडिओसोबत. तोपर्यंत बाय बाय. आणि तुम्ही हे बघू शकता की हे कसं दिसतायत ह्या पुऱ्या, तर तुम्ही नक्की करून बघा.